असं नाही, हेच उघडून बसलेली कढई.
माणसासमोर तर मनीच काय दोघं आणि मी एवढं चिकन.
तो टोप संपला नव्हता.
काय खायचं खडकीच आणले. या पोराचं जेवणाचं ताट एकाच नाही आलता, पण तब्बल आम्ही आता 1 2 3 4 5 आणि ह्यांच्या घरातली 2 आणि येतात.
नाही झाले, तेवढं पाहिजे ते.
तर जसा बाजार आज शुक्रवार होता, बाजारावरून आलो तसाच इकडे आलो आहे, कारण पार्टी आहे आज आणि त्यासाठी वरण का मला ऑर्डर आहे वरण्याची आमच्या घरी 4 किलोची, तर ती जाण्यात आलो आहे. तर 2 ह्याच टाईममध्ये पार्टी होणार आहे. माझ्यासोबत जी बाकीची पण मुलं असतात त्यांना वेगळी दिलेलं आहे, म्हणजे छोटी छोटी मीडियम लोहीची आहेत रेंजची, आणि मोठी मोठी आम्ही ती वेगळी आहे. आम्ही 7-8 जण आहे, तर त्यांना 1.5 किलो चिकन दिलेलं आहे, सॉरी 2.5 किलो चिकन दिलेलं आहे, आणि आम्ही 1.5 किलो गावठी आणलेलं आहे. आणि रक्ती वजरी आणि वरण, रक्ती वजरी आणि वरण एक नंबर एकदम क्वालिटी होतं आहे. कारण पहिलं आम्ही भरपूर करायचो आणि पहिली मी रेसिपी कधीच नाही दाखवली, तर बोलले भरपूर दिवस झालं केली नाही ती रेसिपी, तर तीच रेसिपी करणार आहोत. आणि ही पार्टी मी इंजिनियर बोलत असतो त्यानेच दिलेली आहे पार्टी, तर तुम्हाला ते नंतर बघायला भेटणारच आहे आणि दमदारही होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार ब्लॉगला.
फोटो
पहिल्यांदा पार्टीच्या जागी मी आलो आहे, पुढं शेंगा वगैरे सगळं घेऊन आलो आहे, साहित्य वगैरे, पण ही कार्टीच कुठे एक पण नाही जाग्यावर, सगळी कुठं अडकलीत काय माहिती.
करा एवढं.
कोण करीत नाही जाते सगळे.
त्यांचा त्याला त्यासनी बॅटरी दाखवा
असं नाही, हेच उघडून बसलेली कढई.
तो टोप संपला नव्हता.
माणसासमोर तर मनीच काय दोघं आणि मी एवढं चिकन वाढले तरी बी आणि चिकन.
एवढा कशाला घातला एवढं ते तू म्हणलं जरासं थांब जरासं थांब म्हणलं. अरे बुक्काव सगळं तिने आणि कांदा केवढं लिंगुळ माळा कोंड्यावर टाकायची पक्क झाडून झोंबडी आणखी त्या पोकळ झोंड्यात न्यायच्यात नाही.
आणि पळी आणली तुम्ही आणि आणलेल्या होत्या पळ्या बघा. त्याने साहित्य गाव घेतलेलं पार्टी
ना, सगळं घेतलं साहित्य, फक्त टोप राहिल्या ते पण घ्यायचं म्हणता. आणाय कोण बघित नाही नाही टोप कोणाचा आणला तुमचा किंवा मच्छ्यांच्यातलाच आणला तर फुकणे साकारणी सकड हा, फक्त हा 2 फुकणे जा.
आहे ना. एकच आहे त्यात तो बाका हे झाला बा जळा हे निघत नाही.
सुरी पण सुरी तेवढी नाही, सुरी घ्या नाही.
तरी काय देवळातली घ्यायची त्याला काय.
काय खायचं खडकीच आणले.
धरायला काय नाही.
धाराला एक कपडा ठेवा पाहिजे त्याच्यात.
त्या धुवून त्यातलं पाणी टाक.
जेवायच येणार.
बस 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 खाली.
हो काय ते पोपटी काय म्हणजे पोपटी.
मस्त चर्चा. चंद्र मस्त उगवलाय.
जरा थांब पितो, जरा थांब की जरा.
अजिबात.
मी ती भिजत पळतो
हो हो, चंद्र आहे साक्षीला.
नको.
गरम पाण्यात धुवायला पाहिजे काय?
ते गरम पाणी आहे, ते पाणी आहे ना.
धुया पाहिजे जरा हाय ना बरोबर जर टोपात टाकूया डायरेक्ट.
मोगड यामध्ये सड आत रक्ती आतरी होता.
मी कुठून मटण घेतलंय, काय घेतलं रे? कुठे मार्केटला काय?
हम्म.
थोडा नाही हे पीस कसं एका घरात जाणार, बारीक केला लय भारी झाला.
ते सगळं
अजून ती आटायच आहे का?
आठा शिजाय नाही,
रक्ती नाही ना, रक्ती नाही ना घाला.
टाका काय अजून?
ती रक्ती इकडे अजून आहे ते.
मला वाटलं त्यात टाकली वाटत.
नाही, रक्ती अजून नाही टाकली रे, अजून ते वर्णनी साहित्य शिजलं पाहिजे ना.
नाही रक्ती.
ज्या जाकर
तर आम्ही आता ताटा आणायसाठी घरी चाललोय. हे पोर आहे, गाड्यानी घेऊन आलाय कशाला. तर ह्या पोराचं ताट न्यायला आलता, ह्या पोराचं जेवणाचं ताट एकाच नाही आलता, पण तब्बल आम्ही आता 1 2 3 4 5 आणि ह्यांच्या घरातली 2 आणि येतात 7 7 ताट घेऊन चालला.
उद्या
आमचा गराडा घेऊन चाललो आम्ही आता.
सरपंच ह्याला
हे बसणार
माझं नाव आहे, माझं नाव टॉपला आहे, पहिलं सांगतो तुला. सगळ्या माहिती आहे, काय विषय नसतोय.
बर.
त्यामुळे आम्ही पहिले सांगतोय परक्या आहे म्हटल्यानंतर
नाही झाले, तेवढं पाहिजे ते.
तसं पाहिजेच.
अरे होय की, घाबरायला पाहिजे की.
आईचा विषय कसा आहे? आई कसं आहे?
हे घे, अरे हे घे दादा लिंबू.
मस्त झालंय, झणझणीत.
माहितीच.